आपण पाहणार आहोत. कुठल्याही याच्यामध्ये म्हणजे आपल्याला उपासना करायची असेल, अभ्यास करायचा असेल किंवा कुठल्याही कामामध्ये जर आपल्याला एकाग्रता येत नसेल तर ती एकाग्रता टिकून राहण्यासाठी किंवा ती स्थिर होण्यासाठीचं श्रीमद वासुदेवानंद सरस्वती ह्यांच्याकडून ह्यांनी बनवलेले <clears throat> चित्तस्थैर्यकरम स्तोत्रम हे सहा श्लोकाचं स्तोत्र आहे. तर ते स्तोत्र आज आपण बघणार आहोत. स्तोत्राला सुरुवात करूया. अनुसूयात्रिसंभूत दत्तात्रेय महामते सर्वदेवाधिदेव तव मम चित्तं स्थिरीकुरु. शरणागत दीनार्त तारकाखिलकारक सर्वचालक देव तवं मम चित्तं स्थिरीकुरु. सर्वमंगलमांगल्य सर्वदिव्याधिभेषज सर्वसंकटहारिण तव मम चित्तं स्थिरीकुरु. स्मर्तुर्गामी स्वभक्तानां कामदोषी रिपुरुष पुनाशन भुक्तिमुक्तिप्रदास तव मम चित्त स्थिरीकुरु. सर्व पापक्षयकर स्थापदैन्य निवारणा योगभि अष्ट योगाभीष्टदा प्रभुवा तवं मम चित्तं स्थिरीकुरु. ये एत प्र प्राया श्लोकपञ्चकं पठेत्सुधि स्थिरचित्त स भगवान कृपापात्र पात्रं भविष्यती. हे स्तोत्र वाचल्याने आपले मन चित्त स्थिर राहते.